24 मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका फायटर जेट विमानातून Warvandi गावच्या परिसरामध्ये एक जिवंत बॉम्ब पडला. त्यावेळी सगळ्या गावात मोठा आवाज होऊन हादरा सुद्धा बसला होता. गावात भीतीचं वातावरण तयार झालं. सदर बॉम्ब 4.5 फूट लांब, 4 फूट व्यास, 453 किलो वजनाचा आहे. बॉम्बची पिन निघाली नाही, त्यामुळे बॉम्ब फुटला नाही. अन्यथा 1 किलोमीटर परिघातील क्षेत्र उद्ध्वस्त झाले असते. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत भूकंप सदृश्य हादरे बसले असते. बॉम्ब सापडल्याची माहिती मिळाल्यानंतर भारतीय सैन्य दल आणि वायुसेनेच्या दोन पथकांनी 28 मार्चला घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बॉम्बची पाहणी केली. बॉम्बच्या निर्मितीचं वर्ष, लॉट नंबरची माहिती मिळवली. पण मंडळी, विशेष गोष्ट म्हणजे जेव्हा तो बॉम्ब विमानातून पडल्यानंतर बॉम्बची पिन निघाली नव्हती, तो तसाच खाली जिवंत पडलेला होता. हे तपासणीसाठी आलेल्या सैन्य दलाच्या दोन्ही पथकांनी तो दिल्लीवरून जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत तो तसाच जिवंत ठेवला. 28 मार्च नंतर इथं कोणत्याही अधिकाऱ्याने पुन्हा भेट दिली नाही. त्यामुळे हा बॉम्ब बेवारस पडल्याचीही टीका झाली. 1 मेला हा बॉम्ब इथून हटवण्यात आला. हा बॉम्ब बाहेर काढल्यानंतर त्याला Ahilyanagar च्या के के रेंजमध्ये नेण्यात आलं. आता हा बॉम्ब के के रेंजमध्ये स्फोट करण्यात येणार असल्याचं लष्कराकडून सांगण्यात आलंय.